ही मुंबईतली दृश्य आहेत. मुंबईतून देखील असंच अपडेट आहे की मुंबईत देखील मुसळधार पाऊस सुरू झालाय. मुंबईतल्या अनेक भागात पावसाने जोरदार बॅटिंग सुरू केली आहे. त्यामुळे उकाड्याने हैराण असलेल्या मुंबईतल्या नागरिकांना काहीसा वातावरणातल्या गारव्यामुळे दिलासा मिळालाय. मुंबईसह उपनगरात मुसळधार पावसाची सुरुवात झाली आहे. हा पाऊस जर असाच सुरू राहिला, इतकाच जोर राहिला तर मुंबईच्या काही सखल भागात पाणी साचण्याची देखील शक्यता वर्तवण्यात येते. हवामान विभागानं दिलेल्या अलर्टनुसार आज पाऊस सुरू झालाय. गेल्या दोन ते तीन दिवसांपासून पावसाने उसंत घेतली होती.
जिलेटिन पेपर तो फिरून घेतला पाहिजे.
काहीशा विश्रांतीनंतर मुंबईत आज पुन्हा एकदा पावसाला सुरुवात झाली.
एलसीडीला जिथे ते हे आहे ना तिथे लावून घेतला पाहिजे,
आपण पाहू शकतो ही मुंबईतली ताजी दृश्य.
तेवढं सेफ राहील.
या मुंबईतल्या पावसामुळे वाहनांवरही, वाहतुकीवरही त्याचा काहीसा परिणाम झालाय. वाहतूक ही काही प्रमाणात मंदावली आहे अशी देखील अपडेट आहे. हा पाऊस असाच सुरू राहिला तर मुंबईतल्या काही सखल भागात पाणी साचण्याची देखील शक्यता वर्तवली गेली. मुंबईतल्या सखल भागात पाणी साचायला सुरुवात झाली. चार ते पाच दिवसांपासून दडी मारलेल्या पावसानं आज पुन्हा जोरदार बॅटिंग करायला सुरुवात केली.
हे भाई जेवण चालू झालं, म्हणजे जेवण चालू नाही तुम्ही जायचं काय नाही जाऊ.
आपण दृश्यांमधून पाहू शकतोय, ही दृश्य आहेत मुंबईतली. या पावसामुळे मुंबईत काही ठिकाणी वाहतूक कोंडी देखील झाली आहे.
बस कट करायला सांगतायत का तो?
तर हा पाऊस असाच सुरू राहिला तर मुंबईतल्या रेल्वे वाहतुकीवरही याचा परिणाम होऊ शकतो अशी शक्यता वर्तवण्यात येते.
नाही सर. हा विचारूच सांग, कारण की तो ड्रायव्हर
पावसाचा जोर असा राहिल्यास मुंबई वाहतुकीवरही त्याचा परिणाम होऊ शकतो, ज्यामुळे चाकरमान्यांना पुन्हा एकदा या पावसाचा त्रास सहन करावा लागू शकतो अशी देखील शक्यता आहे.
उचलतायत ना.
या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी गणेश कवडे आपल्यासोबत जोडले गेलेत. सध्या मुंबईत काय परिस्थिती आहे पावसासंदर्भात?
पासून पावसाने घेतलेली विश्रांती आता पुन्हा एकदा सुरू झालेला पाहायला मिळतोय, कारण की गेल्या काही वेळापासून मुसळधार पाऊस आहे तो मुंबईमध्ये सुरू झालेला आहे. त्यामुळे असाच पद्धतीने जर पाऊस सुरू राहिला तर मुंबईतल्या सखल भागांमध्ये देखील आहे ते पाणी जमायला सुरुवात होऊ शकते. कारण की गेल्या वेळेस बघितलं असेल की चार पाच दिवसापूर्वी जो मुसळधार पाऊस पडला होता त्यामुळे मुंबईची तुंबईचा प्रकार झाला होता. त्यानंतर आपत्कालीन विभागाची एक महत्त्वाची बैठक आहे ती पार पडली होती आणि या बैठकीमध्ये देखील आहे ते सर्वच ठिकाणी ज्या ठिकाणी पाणी भरतं त्या ठिकाणी पा-, पाणी उपसा जे पंप आहे ते लावण्यासाठी अधिकाधिक महानगरपालिकेला देखील आहे ते आदेश देण्यात आले होते आणि त्यानंतरून आता पुन्हा एकदा महानगरपालिका कशा पद्धतीने सतर्क झाली हे देखील पाहणं गरजेचं आहे, कारण की पाऊस आहे तो जोर वाढताना पाहायला मिळतो, कारण की गेल्या काही दिवसापासून पावसाने विश्रांती घेतली होती. जर अशाच पद्धतीचा जर पाऊस सुरू राहिला तर याचा परिणाम आहे तो वाहतुकीवर देखील होताना पाहायला मिळणार आहे, कारण की गेल्या अनेक दिवसापासून पाऊस मुसळधार पडेल असं सांगितलं जातं. त्यामुळे आता नेमकं आपत्कालीन विभागाने नेमकी कशा पद्धतीने तयारी केली आहे याचं चित्र आहे. जर पाऊस अशाच पद्धतीने पडला आणि त्यावेळेस देखील कुठल्याही प्रकारची समस्या नागरिकांना सहन करावी लागली नाही तर त्यावेळेस खरं तर या विभागाने काम केलं असंच म्हणावं लागणार आहे, कारण की पाऊस थोडा जरी पडला तरी मुंबईची तुंबई हा प्रकार आहे तो मुंबईमध्ये दिसून येतो. त्यामुळे देखील आता पाऊस कमी झाला जास्त झाला तरी कुठेही तुंबणार नाही असं देखील महानगरपालिकेकडून सांगण्यात येतं. त्यामुळे नेमकं आता पुढे काय होतं हे देखील पाहणं गरजेचं आहे.
नक्कीच पालिकेकडून अनेकदा सांगण्यात येत आहे नालेसफाईबद्दल दावे केले जातात, पण आता पुन्हा एकदा जर पाणी साचलं तर नालेसफाईची पोलखोल देखील होऊ शकते अशी शक्यता आहे. धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.